दारू पिलेले आहे.
व्हिडिओ समोर.
तुम्ही दारू पिलेला आहे, तुम्ही दारू पिलेले आहे.
जर पिलेला असला तर आम्ही आरक्षण घेणार नाही.
ऐका ना हो, दारू पिले नाही तुम्ही, आरोप नका करू त्यांच्यावर.
हा, थांबा दोन मिनिटं, मेडिकल टेस्ट घ्या, मेडिकल टेस्ट घेऊ आपण, मेडिकल टेस्ट घेऊ.
ना, आता मेडिकल करू आम्ही आरक्षण मागणार नाही. आम्ही आरक्षण मागणार नाही.
हा, हळू घ्या.
छत्रपती संभाजी महाराजांवरती यांनी आरोप केले.
अरे, ज्याच्या ज्याच्यामुळे महाराष्ट्रात लोक राहतात का, त्यांच्यावर आरोप करतात काय?
हा
हो हो, थांबा एक मिनिट.
अ, एक मिनिट.
हाताला धरू नका तुम्ही त्यांच्या, हाताला
हा, हाताला धरायचा विषय नाहीये.
हातावर काय नाही.
धरू नका तुम्ही त्यांच्या.
तुम्ही इथं थांबा, मेडिकल
दादा,
दारू तुम्ही
टेस्ट
एक मिनिट ऐक.
हाताला तुम्ही चुकीचं करताय.
करू आपण. मेडिकल काय नाही चुकीचं करत आम्ही,
हाताला काय नाही, ऐक, असं धरलंय पण चुकीचं काय नाही.
ते काय पळून नाही
काय चुकीचं करत नाही.
म्हणजे आम्ही
चालले.
हा, आम्ही चुकीचं काय करतोय?
चुकीचं करतोय का?
दारू पिताय हे बघा.
दारू पिऊन दारू पिऊन दारू पिऊन जरांगे पाटलावर हे करता का
हा
दारू पिऊन तुम्ही
तुम्ही?
हा, महाराजांबद्दल तुम्ही हा
पाटलांविषयी बोलताय काय, पण छत्रपतींविषयी बोलताय.
दारू पिऊन बोलत नाही कोण.
दारू पिऊन हे बघा, मेडिकल टेस्ट घेऊ.
अ, टेस्ट करू ना आता.
दारू
टेस्ट करू.
कोणी दारू पिलेली नाही.
नंबर नाही, फोन नाही का लावला?
पिलेली आहे, मेडिकल टेस्ट घेऊ आपण, मेडिकल टेस्ट घेऊ, लगेच कळेल दारू पिलेत का नाही पिलेत.
ए, आ- फोन नाही का लावला तुम्ही?
ठीक आहे, अल्कोहोलची टेस्ट होती, आपण दोन मिनिटात करू.
अरे का भाऊ,
लावलाय, दोन मिनिटं मॅडम. येते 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 झोन वन झोन टू येते.
अरे इथल्या पोलिसांना बोलवलं लगेच. साहेब दोन मिनिटं थांबा, सगळा विषय क्लिअर. तुम्ही दारू पिला नाही तुमचं म्हणणं आहे, लगेच आम्ही तुमच्या पाया पडतो.
आम्ही तुमची माफी मागू बस का? हा, दारू जर पिलेला असेल तर आम्ही तुमची माफी मागू.
ठीक आहे, आम्ही तुमच्या पाया पडतो, आमचा विषय तो नाहीये. तुम्ही दारू पिऊन समाजाची दिशाभूल करताय.
मी स्वतः बघितलंय, पोरांनी बियर आणून दिलेलं आहे.
हा
मी स्वतः
थांबा थांबा.
हा, आमचा मराठा बांधव रिक्षा याची हा स्वतः होता तिथं.
हा
मी स्वतः
अरे इथं ये ना, इथं महादू शेटला एक फोन कर रे.
हा, बोलवा बोलवा, कुणाला काय अडचण नाही, पोलिसांना बोलवा. दोनच मिनिटं, पोलिसांना बोलवा. ए अनिकेत भाऊ, पोलिसांना बोलव, पोलिसांना बोलव.
पोरांनी मला इथं.
नाही नाही.
सांगा ना त्यांना दारू.